Alandi मध्ये माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची आता तयारी सुरू झालेली आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज Pandharpur कडे प्रस्थान ठेवणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर Alandi तल्या मुख्य मंदिरामध्ये फुलांची अत्यंत आकर्षक सुंदर अशी ही सजावट करण्यात आली आहे. तर या ठिकाणाहून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात फुलांचा वापर करत मंदिर जे आहे ते सजवण्यात आलेलं आहे. पालखी प्रस्थान सोहळ्याला लाखो वारकरी Alandi मध्ये दाखल झाले असताना दुसरीकडे मंदिराची सजावटही आकर्षक पद्धतीने करण्यात आलेली आहे. संपूर्ण मंदिर जे आहे ते फुलांनी सजवण्यात आलेले आहे. रंगीबेरंगी फुले जे आहेत ते या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे. मंदिराच्या आतही, मंदिराच्या बाहेरून ज्या पद्धतीने सजावट करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने मंदिराच्या आतही विविध फुलांनी जी आहे ती सजावट करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो हे मंदिराचा मुख्य पहिला जो गाभारा आहे त्या ठिकाणी ही आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. एकूणच माऊलीच्या प्रस्थान सोहळ्याला काही तासांमध्ये सुरुवात होणार आहे. माऊलीचा प्रस्थान सोहळा जो आहे तो दुपारी 4च्या सुमाराला होणार आहे. त्यासाठी लाखो भाविक दाखल झालेले आहेत आणि दुसरीकडे मंदिराची सजावटही आकर्षक पद्धतीने करण्यात आलेली आहे. Kailaspuri, Zee media, Alandi, Pune.